माजी आमदार राजेश पाटील यांचा पारगड दौरा. पारगडच्या विकास कामांची पाहणी, गडाच्या संवर्धनासाठी पाठपुरावा सुरूच राहील याची ग्वाही. भवानी मंदिर समोरील धक्का भिंतीसाठी 30 लाखांचा निधी मंजूर.
चंदगडचे माजी आमदार राजेश नरसिंगराव पाटील यांनी नुकतीच ऐतिहासिक पारगड किल्ल्यास भेट देऊन आपल्या फंडातून सुरू असलेल्या आणि पूर्ण झालेल्या विकास कामांची पाहणी केली. आमदार नसतानाही पारगडच्या विकासासाठी आपला पाठपुरावा सुरूच राहील असं त्यांनी यावेळी सांगितलं. गडावर पोहोचताच राजसदरेवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांनी अभिवादन केलं. यावेळी गडावर सहलीसाठी आलेल्या दाटे येथील प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक कार्याची माहिती दिली. भवानी मंदिर समोरील भाग 2 वर्षांपूर्वी अतिवृष्टीमुळे कोसळला होता. त्या ठिकाणी धक्का भिंत बांधकामासाठी त्यांच्या फंडातून 30 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला होता. त्या कामाची पाहणी त्यांनी केली. गडाच्या संवर्धनाची गरज असून त्यासाठी पुढील काळात सातत्यानं पाठपुरावा केला जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं. गडावरील तलाव फिरून पाहिल्यानंतर पाटील यांनी गडावरील पाणी टंचाईबाबत चिंता व्यक्त केली. तलाव कोरडे पडत असल्यानं गडावरील अर्धवट असलेली नळ पाणी योजना लवकरात लवकर कार्यान्वित होणं आवश्यक आहे असं त्यांनी सांगितलं. गडाच्या रस्त्यांची सुधारणा होणं आवश्यक असून त्यांचे वडील कैलासवासी नरसिंगराव पाटील यांच्या आमदारकीच्या काळात सुरू झालेल्या रस्त्याच्या रुंदीकरणासाठी आणि मजबूतीकरणासाठी प्रयत्न सुरू ठेवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या रस्त्यांच्या विकासामुळे शिवप्रेमी पर्यटकांना गडावर जाणं अधिक सोयीचं होईल असं त्यांनी स्पष्ट केलं. गडावर कोल्हापूर, सांगली, बेळगाव, सिंधुदुर्ग तसंच गोव्यातून आलेल्या शिवभक्तांचे त्यांनी स्वागत केले आणि गडाच्या संवर्धनासाठी आपलं योगदान देण्याचं आवाहन केलं. या दौऱ्यात त्यांनी गडाच्या भौगोलिक आणि ऐतिहासिक महत्त्वाला साजेसा विकास करण्याचा निर्धार व्यक्त करत भविष्यात पारगडचा विकास अधिक व्यापक स्वरूपात करण्याचं आश्वासन दिलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.